नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मायक्रोलॅब या कंपनीच्या लिक्विड Microstar H या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या Microstar H या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, त्यासोबतच या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात व या औषधाचा वापर करून आपण आपल्या पशूंमध्ये कुठले आजार आहेत त्यांच्यापासून आपल्या पशूंना वाचवू शकतो, याबाबत संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपल्याला आपल्या पशूंमध्ये अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होत असतात. यामध्ये पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंमध्ये आपल्याला मस्टायटिस ही समस्या प्रामुख्याने जास्त प्रमाणामध्ये आढळते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी आपल्या पशूंमध्ये त्यांची जी दुधाची गळती आहे ती त्या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळते. तसेच पशुपालक मित्रांनो, आपले ज्या कालवडी असतात, पहिल्या वेताच्या ज्या कालवडी असतात त्यांच्यामध्ये आपल्याला त्यांच्या जी अडरची डेव्हलपमेंट आहे ती प्रॉपर पद्धतीने आपल्याला होताना पाहायला मिळत नाही. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी आपल्या पशूंमध्ये त्यांच्या ज्या कासेची इम्युनिटी आहे ती त्या ठिकाणी कमी झालेली असते, त्यामुळे आपल्या पशूंमध्ये मास्टायटिस हा आजार वारंवार होतो. यांसारख्या समस्या आपल्या पशूंमध्ये अनेक वेळा आपल्याला पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, या समस्यांसाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण Microstar H या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, Microstar H या औषधामध्ये आपल्याला बायोटिन दिलेले आहे, Vitamin E दिलेले आहे, सेलेनियम दिलेले आहे, Vitamin A दिलेले आहे, Vitamin D three दिलेले आहे, Vitamin B twelve दिलेले आहे आणि सोबत या औषधामध्ये आपल्याला दोन आयुर्वेदिक घटक सुद्धा दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की लिक्विड Microstar H या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा. तर पशुपालक मित्रांनो, लिक्विड Microstar H या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंमध्ये वारंवार मास्टायटिस या आजाराची धोके होत असतील त्या ठिकाणी आपण या औषधाचा वापर करून आपल्या पशूंची जी काशीची इम्युनिटी आहे ती वाढवण्यासाठी या औषधाचा आपण फायदा घेऊ शकतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये होणारा जो मास्टायटिस हा आजार आहे तो कमी होण्यासाठी आपल्याला या औषधाचा चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड Microstar H या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये त्यांच्या जी काशेची काशेचा विकास आहे तो चांगल्या पद्धतीने करण्यासाठी आपण या औषधाचा वापर करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या काशेमध्ये ज्या दूध बनवणाऱ्या ग्रंथी आहेत त्यांची वाढ होण्यासाठी होण्यासाठी सोबतच त्यांचा विकास चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आपण या लिक्विड Microstar H या औषधाचा फायदा घेऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या ज्या पहिल्या वेताच्या कालवडी किंवा रेडे असतात त्यांच्यामध्ये आपल्याला त्यांच्या जो कासेचा विकास आहे तो योग्य प्रमाणे न झाल्यामुळे आपण या औषधाचा जर त्या ठिकाणी वापर केला तर त्या ठिकाणी या औषधाच्या वापरामुळे आपल्याला त्यांचा जो कासेचा विकास आहे तो चांगल्या प्रकारे होण्यासाठी नक्कीच फायदा होईल. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड Microstar H या औषधाचा वापर करून आपण आपल्या पशूंच्या कासेचे ज्या मसल आहेत, त्यांचे ज्या टिश्यू आहेत, त्यासोबतच आपल्या पशूंच्या कासेचे जे सड आहेत त्यांची जी साईज आहे ती वाढवण्यासाठी देखील या लिक्विड Microstar H मुळे आपल्याला चांगला फायदा होतो. शक्यतो आपल्या ज्या पहिल्या वेताच्या कालवडी असतात त्यांच्यामध्ये त्यांच्या जी सडांची साईज आहे ती त्या ठिकाणी बारीक असते. त्या ठिकाणी आपण या औषधाचा जर वापर केला तर त्यांच्यामध्ये त्यांच्या ज्या सडांची साईज आहे ती वाढवण्यासाठी आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड Microstar H या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्या पशूंच्या जे शिंगांची हेल्थ आहे ती चांगली ठेवण्यासाठी आपल्याला मदत होते. सोबतच आपल्या पशूंच्या खुरांची जी हेल्थ आहे ती सुद्धा चांगली ठेवण्यासाठी आपल्याला या औषधाचा चांगला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंचे जे खुर आहेत ते निरोगी राहण्यासाठी आपल्याला चांगली मदत होते. पशुपालक मित्रांनो, लिक्विड Microstar H या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंची जी त्वचा आहे ती तजेलदार होते. सोबतच आपल्या पशूंमध्ये होणारा जो हेअर लॉस आहे तो कमी करण्यासाठी देखील या लिक्विड Microstar H मुळे आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड Microstar H या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपल्या पशूंची जी दूध देण्याची जी क्षमता आहे ती कमी झाली असेल त्या ठिकाणी सुद्धा आपण लिक्विड Microstar H या औषधाचा वापर करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपले पशु कुठल्या आजाराने ग्रसित झाले असतील, यामध्ये मास्टायटिस असेल किंवा इतर कुठले आजार असतील, त्या ठिकाणी जर आपण या औषधाचा वापर केला तर त्या ठिकाणी सुद्धा या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंचे जे दूध आहे ते वाढण्यासाठी आपल्याला या औषधाचा चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले जे बुल आहेत त्यांच्यामध्ये या औषधाचा वापर करून आपण आपल्या जे बुल आहेत त्यांना त्यांचा जो ब्रीडिंग परफॉर्मन्स आहे तो वाढवण्यासाठी देखील या लिक्विड Microstar H या औषधाचा वापर करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाचे आणखी फायदे म्हणजे आपण या औषधाचा वापर आपण आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये त्यांची शारीरिक वाढ चांगल्या प्रकारे होण्यासाठी करू शकतो. सोबतच त्यांची त्वचा जी आहे ती तजेलदार ठेवण्यासाठी करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये सुद्धा या औषधाचा जर वापर केला तर त्यांच्यामध्ये सुद्धा या औषधाच्या वापरामुळे आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन चांगल्या प्रकारे वाढण्यासाठी फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की लिक्विड Microstar H या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये किती करायचा. तर पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या जर गायीमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण नवव्या महिन्यामध्ये या औषधाचा वापर दहा मिली दररोज एक वेळा याप्रमाणे आपले पशु ज्यावेळेस त्यांची डिलिव्हरी होते त्यानंतर सुद्धा आपण कमीत कमी आठ ते दहा दिवस या औषधाचा जर वापर केला तर त्या ठिकाणी आपल्याला या औषधाचे खूप छान रिझल्ट पाहायला मिळतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण जर या औषधाचा वापर आपल्या म्हैसमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी त्यांना ज्यावेळेस दहावा महिना सुरू होतो त्या ठिकाणी आपण या औषधाचा वापर दहा मिली दररोज एक वेळा याप्रमाणे करायचा. सोबतच आपले ज्यावेळेस म्हैस वेते त्या ठिकाणी आपण परत पुढचे दहा दिवस जर या औषधाचा जर वापर केला तर त्या ठिकाणी सुद्धा या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगले फायदा होतात. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण जर या औषधाचा वापर आपल्या कालवडींमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण या औषधाचा डोस पाच मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे देऊ शकतो. तसेच आपल्या ज्या पहिल्या वेताच्या कालवडी आहेत त्यांच्यामध्ये जर आपण अडरची डेव्हलपमेंट करण्यासाठी या औषधाचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण पाच मिली दिवसातून एक वेळा नवव्या महिन्यामध्ये या औषधाचा डोस देऊ शकतो. सोबतच आपल्या कालवडी व्यायल्यानंतर पुढचे दहा दिवस या औषधाचा जो डोस आहे तो आपण कंटिन्यू ठेवू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण जर या औषधाचा वापर आपल्या शेळी मेंढींमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण एक ते दोन मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे आपण देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, Microstar H या औषधाचे रिझल्ट खूप सुंदर आहेत. आपण जर आपल्या पशूंमध्ये वापरले नसेल तर एकदा नक्की वापरून पहा, आपल्याला नक्कीच चांगला फायदा होईल. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.